आहे, कुठली कायदेशीर अडचण आहे अजितराव? सरकार हे का करू शकत नाहीये? ओबीसींचा दबाव आहे की राजकीय इच्छाशक्तीचा अभाव आहे?
विलासजी, सर्वप्रथम तर मी आपल्याला एक गोष्ट सांगतो की या सगळ्या टीव्हीच्या चर्चेमध्ये बसलेल्या लोकांपैकी मी एकमेव असा व्यक्ती आहे की माझ्याकरता म्हणून manoj jarange ही मागणी करतायत की बाबा मराठा समाजाला आरक्षण द्या. अहो पण नकोय आम्हाला हे आरक्षणच आम्हाला नकोय. मुद्दा असा आहे याच्यामध्ये आपण एक लक्षात घेतला पाहिजे की यांनी इतका गोंधळ करून ठेवलेला आहे.
काय नको आहे? आरक्षण नको आहे, ओबीसी मधून नको आहे, वेगळं नको आहे, EWS पाहिजे, काय पाहिजे? स्पष्टता आणा तुमच्या म्हणण्यात.
विलासजी, मी सुस्पष्ट करतो, मनोज जरांगेंनी हैदराबाद गॅझेट लागू करा म्हणून मराठवाड्यामधल्या लोकांना सरसकट आरक्षण द्या ही मागणी त्यांनी निश्चितपणे केली पाहिजे.
हा,
मी 96 कोळी मराठा आहे, मी देशमुख आहे.
हम्म
आमची हजारो वर्षाची ओळख, आमच्या पूर्वजांचा इतिहास, कोण हा चार्ली चॅपलिन, आमचं कसं काय तुम्ही ओळख बदलून टाकणार? ही काय म्हणजे काय बोलण्याची भाषा आहे, काय आवेश आहे? अरे अरे आम्हाला ज्या 10% EWS आरक्षण आम्हाला आहे, 13,000 मुलं मुली आमची त्याच्यामधनं नोकरीला लागली आजपर्यंत.
हम्म हा
दुसरा विषय महत्वाचा त्याच्यामध्ये असा की जवळपास आत्ताच्या घडीला नीट, इंजिनिअरिंग, मेडिकलचं सगळं ऍडमिशन सगळे सुरू आहे. असं असताना तुम्ही आणि कसं होईल मला तुम्ही सांगा. मॅटर सबज्युडाइज्ड आहे, सेव्ह मेरिटवाले हायकोर्टामध्ये त्याच्या विरोधामध्ये आहेत. दुसरा महत्वाचा विषय असा की जरांगेंच्या ज्या मागण्या आहेत ना, त्या मागण्या मुळामध्ये हास्यास्पद आहे. आणि विलासजी, एका गोष्टीचा निश्चितपणे तुम्ही विचार केला पाहिजे, समाजाला कशा पद्धतीनं आपण भुलवतो किंवा सांगतो मी जातो, मी घेऊनच येतो, आजच बघतो, आई बहिणीवरनं शिवीगाळ करायची ही पद्धत आहे.
हम्म
मी तुम्हाला सांगतो, या महाराष्ट्रामधल्या ज्यांना आम्ही स्वतःला 96 कोळी मराठी आम्ही म्हणून घेतो, खानदानी मराठ्यांचा प्रतिनिधी म्हणून टीव्हीवर आज सांगतो, हे बेना आमचा नेता असू शकत नाही. आम्हाला कुणबी व्हायचं नाहीये. यांचा काय आग्रह आहे की तुम्ही व्हा कुणबी, व्हा कुणबी. अरे बाबा, आम्हाला नाही व्हायचं.
हम्म
आमचा 2000 वर्षांचा इतिहास आहे मराठ्यांचा, आम्हाला काय कुणबी व्हायचंय? आम्ही नाहीये कुणबी, आम्ही मराठा आहोत, आम्हाला व्हायचंच नाहीये.
पण आरक्षणाचा लाभ घ्यायचा की नाही हे तुमच्यावर वैयक्तिक आहे, तुम्ही नाही
प्रॉब्लेम काय माहिती का?
नाही नाही. आणि दुसरा विषय, चला ठीक आहे, सरकारने आम्हाला टाकलं
घेऊ शकत. हा
मला मला.
कुणबीच्या यादीत.
हा
अहो माझा एक पुरावा कुणबीचा नाहीये, तुम्ही म्हणला दिलं तुला आरक्षण. अरे माझा बाबाही गेला आणि दशमाही गेले असं होईल ना.
हा
आणि मला एक गोष्ट सांगा, जी बस ऑलरेडी भरलेली आहे, खचून भरली आहे, 10% आमचं आमचं वेगळं आहे, त्या 17% मध्ये तुम्ही आम्हाला टाकणार आणि काय लेकरं बाळांचं नुकसान, लेकरं बाळा माफ करणार नाहीत.
हा
अरे बाबा, तुमच्या या सगळ्यामुळं मराठा समाजाची जी ऑलरेडी लेकरं बाळ आहेत, आणि बघा काय होईल माहितीये का, यांच्या मूर्खपणामुळं कुणी एखादा कोर्टात गेला, ज्या आमच्या बांधवांकडे कुणबी सर्टिफिकेट आहे, अहो त्यांचंही जाईल की आरक्षण.
हम्म हा.
म्हणजे या मागण्या नेमक्या काय आहेत याचा तरी निदान.
हो,